अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती नुकसानीचे पंचनामे न केल्याने शेतकऱ्यांकडून खसखस लागवड करत आंदोलन. जालना शेतकरी संघटनेच्या वतीनं खसखस पिकाची लागवड करत आंदोलन करण्यात आलेलं आहे. जालना जिल्ह्यात अवकाळी व गारपिटीमुळे हरभरा पिकासह अन्य पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पिकांचे पंचनामे देखील प्रशासन करत नाही आहे. म्हणून आज शेतकरी संघटनेच्या वतीनं जालन्यातील मोतीगव्हाण येथे खसखस पिकाची लागवड करून ते शासनाचा निषेध व्यक्त केला आहे.
मी दत्तात्रय कदम, उपाध्यक्ष, शेतकरी संघटना, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये सव्वीस तारखेपासून ते एक डिसेंबरपर्यंत अवेळी अवकाळी गारासह वादळी वारा यासह सहा दिवस सलग मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी विहिरीतलं, बोरमधलं, शेततळ्यामधलं पाणी तुषार सिंचनानं दिलं होतं, त्यामध्ये त्या हरभरा जे पीक दीड महिन्याचं झालेलं असताना सुद्धा ते संपूर्णपणे नष्ट झालं. कापसावर त्याचा मोठा परिणाम झाला आणि करडई हे ज्यासारखे पिकं नष्ट झालेले आहेत, शंभर टक्के पीक हरभऱ्याचं नष्ट झालं. या ठिकाणी आपण जे हे हरभऱ्याचं काड बघू शकता, ज्वारीचं धांडसुद्धा बघू शकता. म्हणून या हरभऱ्याला पंचवीस टक्के पीक विमा अग्रूला अग्रिम लागू होतो, तरी सुद्धा अशी अधिसूचना निघाली नाही. आणि रब्बीमध्ये आम्ही मानत नाही की शंभर टक्के शेतकऱ्यांना पेरणी केली असेल, पण ज्या काही शेतकऱ्यांना पेरणी केली होती ऐंशी सत्तर ऐंशी टक्के किंवा पन्नास टक्के टक्के क्षेत्रावर जी पेरणी झाली होती त्या शेतकऱ्यांचा हरभऱ्याचं किंवा ज्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा व्हायला पाहिजे होता. पण सरकार हे गांजाच्या जशी नशा असते तसं गांजाच्या नशेमध्ये तर झालेलं आहे आणि शेतकऱ्याला इकडे वाऱ्यावर सोडलेलं आहे. अशा याप्रमाणे म्हणून आम्ही मग गांजा जर लागवड किंवा खसखसीची लागवड जर शेतकऱ्याने केली तर हे प्रशासन व्यवस्था तात्काळ एका घंट्यात त्याच्या शेतावर पोहोचते. म्हणून आमच्या शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये असं आलं की सरकारनं मग आम्ही काय गांजा आणि खसखस लावायची काय, आणि म्हणून आम्ही उपरोधक या ठिकाणचं खसखस आणि गांजा लागवडीचं आंदोलन या ठिकाणचं केलेलं आहे. आणि सरकारला यामधून आमची हीच मागणी आहे की तुम्ही आमची ही तात्काळ दखल घ्या. खरीपाचा तुम्ही दुष्काळ जाहीर केला त्याचा आणि रब्बीचा कुठलाही संबंध नाही, नसता आम्हाला तुम्ही लेखी द्या आणि म्हणून शेतकऱ्याला असं वाऱ्यावर सोडू नका, याकरता आम्ही आजचं आंदोलन या ठिकाणचं केलेलं आहे. हर एकवीस तारखेला आम्ही यांना निवेदन दिलं होतं, परंतु कलेक्टर, तहसीलदार, बी डी ओ, ए डी ओ, तालुका कृषी अधिकारी यांना सर्वांना निवेदन दिलं, पण त्यांनी रविवारच्या अकरा रविवारी अकरा वाजेपर्यंत दखल घेतलेली नाही. आता मोतीगावन गावाची दखल घेतली, पण एका गावाचा पंचनामा करून भागणार नाही, तर जालना जिल्ह्यातल्या संपूर्ण शेतकऱ्याचा पंचनामा झाला पाहिजे. आणि म्हणून आमचं तेही त्यामुळं आजपासून हे आंदोलन सुरू होणार नाही. ज्या गावात ते पंचनामा करणार नाही त्या गावात आम्ही हे लागवडीचं आंदोलन करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Jalna.